नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आपल्याला माहीत आहे की काल एक परिपत्रक आला आणि नुकताच महागाई भत्ता आता पन्नास टक्के झालेला आहे. तर महागाई भत्ता पन्नास टक्के झाला आणि घरभाडे भत्तासुद्धा आता वाढणार का, आपल्या मनात असा प्रश्न आला असेल. तर महागाई भत्ता वाढला, पन्नास टक्के झाला आणि आता घरभाडेचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय काय आहे काय आहे तो आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा, त्याच्यात काय काय म्हटलेलं या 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 घरभाडे भत्त्याच्या शासन निर्णयात सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या वेतन मॅट्रिक्स व वेतन स्तर धर्तीवर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस अन्वये वेतन मॅट्रिक्स व वेतन स्तर लागू केले आहे. तसेच केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत उपरोक्त अनुक्रमांक दहा येथील दिनांक सात जुलै दोन हजार सतराच्या आदेशान्वये सुधारित दराचा घरभाडे भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या घरभाडे भत्त्याच्या दरामध्ये उपरोक्त सात जुलै दोन हजार सतराच्या ज्ञापनान्वये झालेली सुधारणा विचारात घेऊन राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना व इतर पात्र कर्मचाऱ्यांना शहरे व गावे यांचे सुधारित पुनर्वर्गीकरण विचारात घेऊन सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत सुधारित घर दराचा घरभाडे भत्ता अनुदेय करण्याबाबतचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. आता शासन निर्णय काय झालेला होता बघा. शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात इतर पात्र कर्मचारी यांना घरभाडे भत्ता मंजूर करण्यासाठी शहराचे गावाचे शासन निर्णय वित्त विभाग दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार सो सोळा अन्वये यापूर्वीच पुनर् पुनर्वर्गीकरण करण्यात आले. सदर ब बदललेले सुधारित वर्गीकरण विचारात घेऊन संबंधित शहरांना गावांना त्यांच्यासमोर स्तंभ चारमध्ये दर्शवल्यानुसार सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणीच्या आधारे सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. तर आता आपल्याला माहीत आहे की यक्स गाव एक्स एक्स जर शहर गावाचं वर्गीकरण एक्समध्ये आलं असेल तर घरभाडे भत्त्याचा विद्यमान दर मूळ वेतन टक्केवारी तीस टक्के आहे आणि घरभाडे सध्याचे दर मूळ वेतन टक्केवारी चोवीस टक्के. वाय जर असेल तर घरभाडे भत्त्याचा विद्यमान दर मूळ वेतन टक्केवारी वीस टक्के आहे आणि घरभाडे भत्त्याचा सुधारित दर जे आहे ते सोळा टक्के. आणि झेड जर झेड जर प्रकार असेल तर घरभाडे भत्त्याचा विद्यमान दर मूळ वेतनाची टक्केवारी दहा टक्के आणि घरभाडे भत्त्या सुधारित मूळ वेतन टक्केवारी आठ टक्के. आता याच्यात तीस, चोवीस, सो चोवीस, सोळा आणि आठ हे आपल्याला समजलं. आता बघा, एक्स वाय झेड वर्गीकृत शहरांना अनुक्रमे पाच हजार चारशे, तीन हजार सहाशे व अठराशे इतका घरभाडे भत्ता अनुदेय राहील. ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार अनुदेय केलेला मागे भत्ता पंचवीस टक्क्याची मर्यादा ओलांडेल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमांगे अनुक्रमे सत्तावीस, अठरा आणि नऊ घ दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे आता आपल्याला सत्तावीस, अठरा आणि नऊ या प्रकारे घरभाडे भेटतो.
तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणाऱ्या महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमांक तीस, वीस आणि दहा अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे आता आता पन्नास टक्के झालेला आहे. आता जर समजा पुढे जर महागाई भत्ता चौपन्न टक्के झाला, पन्नासची मर्यादा ओलांडली तर आपल्याला निश्चितच घरभाडे भत्ता हा तीस, वीस आणि दहा टक्के असा असा घरभाडे भत्ता मिळेल. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय म्हटलेला आहे. तर बघा, तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.